खास घोडेगाव आणि घोडेगाव परिसरातील माता भगिनींसाठी, विशेषतः आपल्या सर्वांची माता जिजाऊ मासाहेब यांचा जन्मदिवस काल परवा झाला. परंतु जिजाऊ नसती तर आपल्या सर्वजण आपल्याला माहिती आपण काय असतो आणि कुठे असतो. जिने चांगला पुत्र घडवला, छत्रपती शिवरायांना या ठिकाणी आपण आसनस्थ केलेलं आहे. विशेषतः मकर संक्रांतीचं पर्व म्हणजे आपला पहिला सण असतो वर्षातला, जानेवारी महिन्यातला. हिंदू धर्मामध्ये आपल्या पाडव्याला महत्त्व असतं आणि इंग्रजी धर्मामध्ये जानेवारीपासून आपला पा दिवस चालू होतो वर्षाचा. खरं तर आपणा सर्वांचा सन्मान करावा ही भावना सुवर्णवेद फाउंडेशन, सुवर्णाताई दरेकर आणि बेडी काळे महा बेडी काळे फाउंडेशन, कपिलभाऊ काळे असतील त्यांच्या कल्पना सुचली यांना. खरं तर चांगली कल्पना आहे, कारण का प्रत्येक स्त्रीचा सन्मान होणे हे गरजेचं आहे. तिला मुक्त व्यासपीठावर जगता आलं पाहिजे. तिच्या जीवनामध्ये असणारा अंधकार हा दूर झाला पाहिजे, यासाठी हा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तुम्ही एकत्र आलात, तुम्ही वाण घेतलात, वाणासाठी नाही तुम्ही आलात, तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळालं पाहिजे, तुम्हाला यातनं काहीतरी घेऊन जाता आलं पाहिजे, तुमच्या आरोग्याविषयी घेऊन जाता आलं पाहिजे, तुमचं जीवन कसं सफल करायचं यासाठी आपण हे व्याख्याते बोलवले होते. परंतु झालं काय, तुम्ही बसल्या पोळ्या लाटत, मी अकराचा टायमिंग म्हणलं बाराला चालू होईल, बाराचे तुम्ही एकला आले, काही दोनला आले, आले एक अकराला आले, त्यांचं अभिनंदन. परंतु तुम्हाला सांगतो, हे कार्यक्रम भाग्यामध्ये सुद्धा लागतात,
मागच्यांना दिसू द्या.
आपलं भाग्य सुद्धा लागतं हो. काहीतरी माणसाने जीवनामध्ये आयुष्यभर विद्यार्थी दशेमध्येच राहायला पाहिजे, प्रत्येक क्षण हा शिकण्यासाठीच गेला पाहिजे. प्रत्येक गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळतं, व्यापारातून शिकायला मिळतं, स्वयंपाक करताना आपल्याला शिकायला मिळतं, रोज नवीन पदार्थ करताना नवीन नवीन शिकता का नाही, ते एक शिक्षणच आहे. शालेय शिक्षण घेताना सुद्धा आपण शिक्षणच घेतो, व्यवहाराचं ज्ञान घेताना सुद्धा आपण शिक्षण घेतो. परंतु या ठिकाणी आदरणीय वामनराव बाजारे सर असतील, काळे मॅडम असतील, आमच्या सईद मॅडम असतील, जारकर मॅडम असतील. जारकर मॅडम आपल्या आंबेगाव तालुक्याच्या आहे, एक सर्वसामान्य कुटुंबातील महिला आहे.
तुमच्यासाठी अहोरात्र झटते, तुमच्यासाठी अहोरात्र का काम करते? माझी महिला कुठेतरी स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. चूल आणि मूल हीच तुमची व्याख्या राहिली पाहिजे का फक्त? नाही. त्यासाठी शासनाच्या माध्यमातून खूप काही योजना आहेत. ताई ज्या संस्थेच्या माध्यमातून काम करताय, माझी तर पहिली ओळखच नव्हती, आजच माझी पहिल्यांदा ओळख आहे. सईद मॅडमला मी ओळखतोय, परंतु समाजामध्ये काम करणारी प्रत्येक महिला ही कोणत्या पक्षाची आहे, कोणत्या संस्थेची आहे, कोणत्या ज्या धर्माची आहे, याचं काय मला घेणं देणं नाही. प्रत्येक महिलेला तिचा अधिकार प्राप्त झाला पाहिजे. शासनाने ज्या योजना निर्माण केलेल्या आहेत त्या तिच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. यासाठी हा आम्ही उपक्रम आयोजित केलेला आहे. सांगायचं झालं तुम्हाला तर आनंदाची गोष्ट, सुवर्णवेध फाउंडेशनला गेल्या आठ दिवसापूर्वी केंद्र शासनाचं स्किल डेव्हलपमेंटचं एक ट्रेनिंग सेंटर आपल्या घोडेगावमध्ये मंजूर झालेलं आहे. हे कशासाठी आपण करतोय? खूप काही जीवनामध्ये पैसे कमावता येतील हो, पण त्या पैशाचा उपयोग समाजाच्या हितासाठी करता सुद्धा आपल्याला आला पाहिजे, ही भावना प्रत्येकाची पाहिजे. काम करत असताना तुम्ही सर्वांनी माझ्यावर पाच वर्षापूर्वी विश्वास दाखवला. विश्वास दाखवत असताना मी अहोरात्र काम केलं. तुमच्या प्रत्येकाच्या घरी रात्री अहवाल मिळाला असेल, त्या अहवालाच्या माध्यमातून पहा, तुमच्या शक्तीमुळं तुमच्या शक्तीमुळं मी हे काम करू शकलो. कारण का तुम्हाला प्रत्येकाला गेल्या वेळेस काळूबाईला नेलं होतं ना, किती जणी गेल्या ते मला माहीत नाही, पण ज्या ज्या काळूबाईला गेल्या त्या प्रत्येक महिला माझ्यासाठी नवस करून आली का आमचा पोरगा निवडून आला पाहिजे. ही भावना तुमची माझ्याबरोबर जोडलेली होती, म्हणून मी तो विकास काम करू शकलो. मग पक्ष अनेक होते जिल्हा परिषदला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता, शिवसेना होती, भाजप होते, सगळे पक्ष होते. सगळ्या पक्षांच्या समोर तुमच्यासाठी मी पायघड्या घातल्या, बाबा मला निधी दे, माझ्या गावात हे काम करायचं, माझ्या गावात ते काम करायचं, समाज मंदिर बांधायचंय. महिलांना जिल्हा परिषदच्या माध्यमातून खूप योजना आहे. तुमचं फक्त ध्येय काय, मला पीठ गिरण पाहिजे, मला चक्की पाहिजे आणि मला शिलाई मशीन पाहिजे. अरे बाबा हो, शिलाई मशीन आणि चक्की हे तुमचं जीवनाचं कर्तव्य नाही. जिल्हा परिषदच्या माध्यमातून शेळी पालनासाठी तुम्हाला पैसे मिळतात, कुक्कुट पालनासाठी तुम्हाला पैसे मिळतात. एक शेळी म्हणजे आई आहे बरं का, शेळीला आईचा दर्जा दिलाय भारतीय राज्य राज्यामध्ये. शेळीचं दूध कसं लिटर आहे तुम्हाला माहिती आहे? आहे का कुणाला माहिती? गाईचं कसं आहे?
साठ रुपये. चांगल्या माणसाला गेल्यावर ते एकशे ऐंशी रुपये लिटर होते आणि शेळीचं दूध चारशे रुपये लिटर. किती रुपये? शेळी म्हणजे कुटुंबाचा आधारवड आहे. पूर्वीच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित असतील. प्रत्येकाने शेती करत असताना शेळी पाळली आणि पतीला पैसे कमी पडले का आपली पेटी उघडायची आणि आपल्या पेटीतून पैसे त्याला काढून द्यायचे, म्हणजे ती कुटुंबाची आधारवड झाली का नाही शेळी? म्हणून तुम्हाला सांगतो, अनेक योजना शासनाच्या आहेत. आता बाजारे साहेबांनी सांगितले, तुमचे मु-, तुम्हाला काय सांगितलं बाजारे साहेबांनी, का भडकवलंय तुम्हाला? तुमचे अधिकार, तुमचं कर्तव्य, तुमचं जीवन कसं जगायचं, तुम्ही काय करणार आहात, आरोग्याविषयी जेवण कधी घेणार आहात, तुम्ही नवऱ्याला तर जीव लावा, परंतु तो आला नाही तरी पहिले जेवून घ्या. तुम्ही चांगल्या राहिले तर आम्हाला तुकडा खायला मिळेल, नाही तर आम्हाला तुकडा खायला कमी. ही भावना तुमची स्वतःची झाली पाहिजे. नाही तर करता करता शेंगदाणा खा, काही खा, सारखं खात राहा. स्वयंपाक करता करता तुम्ही शेवटी जेवायला बसता, आम्ही पहिले चापून घेतो चांगलं चुंगलं, राहिलं तर तुम्ही खाता, नाही तर उपाशी पण झोपता. हे तुम्ही करू नका. हे काम आपल्याला भविष्यामध्ये करायचंय. तुम्हाला प्रत्येकीला ज्या ज्या क्षेत्रामध्ये आवड असेल त्या त्या क्षेत्रामधलं ट्रेनिंग आपण देणार आहोत. आपण एकत्रीमध्ये घोडेगावला एक चांगला गारमेंटचा व्यवसाय पण चालू करणार आहोत. ज्या महिलांना शिलाई मशीन तिथे येऊन काम करायचे, तुम्हाला कापड आमची संस्था पुरवेल, त्या कापडाचा तुम्ही तयार केलेला माल सुद्धा आम्ही विकत घेणार, तो विकला पण आमच्या मार्फतच जाणार, त्याचं योग्य मोल सुद्धा आम्ही तुम्हाला देणार. आता सांगा, गिरण घेतली, स्वतःचं दळण झालं का लगेच तिचं झाकण जुकान लावून ठेवती, पण तिच्या मनात असं कुठे येते का बा शेजारणीला मी तिकडे दहा रुपये भाव आहे, हे बाई माझ्या का मी सात रुपयांनी दळून देते. हे व्यवसाय झाला. व्यवसाय सुद्धा करता आला पाहिजे. शेजारणीचं दळण दळायला काय लाज वाटते का आपल्याला? आपलंही दळण शेजारणीचं बी दळा. पूर्वी खटलाच्या कुटुंबामध्ये पाच बाया जात्याला जाटायच्या, गरा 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 शेजारची यायची, सगळे यायच्या. परंतु त्या का जाटायच्या? त्या अन्नामध्ये एक सात्विकता तयार होती. दुसऱ्याचं दळण दळलं तर आपलं भाग्य उजळतं. ही आपल्या हिंदू धर्मामधली शास्त्र आहे. खरं तर तुम्हाला खूप तुमच्याबरोबर हितगुज साधायचंय, परंतु तुम्ही म्हणणार आता हे निवडणूक आली म्हणून या बाबाला सुटला असा ना कार्यक्रम.
परत सांगतो तुम्हाला, निवडणूक हे ध्येय डोळ्यासमोर ठेवू नका. मत नाही दिलं तरी चालेल, तुमच्यासाठी अहोरात्र आमचं घर खुलं यापुढे राहील. त्या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून तुम्हाला कसं व्यवसाय होता येईल, कसा तुमच्या कुटुंबाला आमच्या कुटुंबातून आधार मिळेल, ही धारणा आमच्यासारख्याची राहील. या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगतो, अनेक शासनाच्या योजना आहेत. ताई आमच्याबरोबर काम करा. पक्ष आमचा कोणता असला आणि तुमचा कोणता असला त्याचं काही घेणं देणं. या काळे मॅडम माहिती आहे तुम्हाला सर्वांना, ग्रामीण रुग्णालयात काढून टाकले शासनाने कामावर. मग आज रुद्र रूप लगे अवतार होतो भीमाशंकरला पाहिलं असेल तुम्ही, कोणी कोणी व्हॉट्सअपला पाहिलं मला माहिती नाही. अधिकाऱ्याला जे फायलावं घेतलं का बाबा आमची गावची बाई आहे, तिचीच प्रत्येक महिलेशी ओळख आहे, ती तिच्याशी हितगुज साधू शकेल, तिच्या कुटुंबाचे प्रश्न तिला माहिती आहे, तिचा मानसिक आजार ती दूर करू शकते, तिच्या आरोग्याविषयी ती खुल्ली बोलू शकते. परभणीची लेडी झाली डॉक्टर, ती आपल्याशी गोड बोलेल, आपल्या कुटुंबाबद्दल ती माहिती विचारेल. ज्यावेळेस तुम्ही कुटुंबाबद्दल एखादी डॉक्टर आपल्याला माहिती विचारतो त्यावेळेस आपला अर्धा आजार बरा झालेला असतो. हे डॉक्टर लोकऱ्यांकडनं शिका. पहिलं तुम्हाला घरचं शिक्षण दोन शिव्या देणार, अमकं करणार, तमकं करणार, सगळं करणार, त्यात आपला अर्धा आजार बरा होतो. म्हणून तुम्हाला सांगतोय, डॉक्टरकडे गेल्यानंतर आपला आजार लपवू नका. महिला खूप आता तुम्हाला सांगतो, तुमचे जे जे क्रिटिकल प्रॉब्लेम आहेत तुम्हाला माहिती, गर्भाशयाचे प्रॉब्लेम आहे तुम्हाला, तुम्हाला पिशवीच काढायचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला गुडघ्यांचे प्रॉब्लेम आहे, तुम्हाला हृदयविकाराचा प्रॉब्लेम झालाय, बायपास करायची, कोणाचा फुगासा टाकलाय, कुणाला कसलाही आजार असू द्या, अर्ध्या रात्रीला आम्हाला फोन करा, तुमचा मोफत उपचार या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आईच्या नावाने जे गंगूबाई हॉस्पिटल ठाणे या ठिकाणी झाले त्या ठिकाणी आम्ही आमच्या मार्फत करून मोफत देऊ, एवढीच तुम्हाला मी या ठिकाणी ग्वाही देतो. खरं तर आपल्या तालुक्याचे माजी आमदार बीडी अण्णा काळे सर्वांना तुम्हाला माहिती आहे, अण्णांचं घोडेगावसाठी योगदान काय राहिलेलं आहे. अण्णांनी खूप घोडेगावसाठी काम केले. एक जुन्या पिढीतील माणूस शैक्षणिक संस्था काढतो काय, त्या शैक्षणिक संस्थांतून आपली मुलं शिकतात काय, आपल्या मुलांचं भाग्य उजळतं काय. अण्णांची दूरदृष्टी होती, माझ्या गावात कॉलेज आलं पाहिजे, माझ्या गावात हायस्कूल आलं पाहिजे, माझ्या गावात संस्था उभ्या राहिल्या पाहिजे. मग सोसायटी असेल, मार्केट कमिटी आलं, तहसील कचेरी, सगळी तालुक्याची गावामध्ये आणण्यासाठी ज्या जुन्या पिढीतील लोक होती त्यामध्ये बीडी अण्णांचा मोलाचा वाटा होता. म्हणून तुम्हाला मी सांगतो, तुमच्या समोर आज तुम्ही म्हणाल अण्णांच्या नाताला उभं करायचं म्हणून हा बाबा लागलाय वाढायला, परंतु तुम्हाला इतिहासाची पानं सुद्धा उचकता आली पाहिजे. इतिहास काय सांगतो? इतिहासाशिवाय आपण जगू शकत नाही. म्हणून बिडी अण्णांचे चिरंजीव दिलीप भाऊंचे चिरंजीव आहेत कपिल काळे, यांना सुद्धा आपण पंचायत समितीचं आता तिकीट देतोय. घोडेगाव गटातून तुम्हाला माझी विनंती आहे, या मकर संक्रांतीच्या तुम्हाला गोड शुभेच्छा देत असताना तुमचं आयुष्य तिळासारखं वाढत तर राहीलच, पण तिळासारखं एकमेकीशी न भांडता गोड बोलत राहावं ह्या शुभेच्छा तुम्हाला मी देतो. माझी पत्नी जिल्हा परिषदला उभी करायची का नाही करायची ते तुम्ही ठरवायचं. करायची असेल तर तुम्ही साथ द्या. राहिलेली सर्व उर्वरित कामं तुमची पूर्ण करण्याची जबाबदारी ही तिची राहील, माझी राहणार नाही. मी पूर्ण जिल्ह्याभर फिरून, साहेबांनी मला जिल्ह्याचं पद दिलंय, जिल्ह्याचं पद हे कशासाठी दिलंय? जनतेच्या कल्याणासाठी दिलंय, माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी दिलेलं नाही. जो काही विकास केलाय दोनशे कोटी रुपयाचा, आता वामनराव बाजारांनी सांगितलं सातगाव पठाराची त्यांनी योजना तेवढीच सांगितली फक्त, परंतु आपण पाणी कुठनं नेलंय त्यांना माहिती आहे तुम्हाला? कुणाला? घोड नदीवरनं नेलंय. तुकाराम काळ्यांचं घर आहे का? त्याच्या खाली नदीवरनं पाईपलाईन करून नेली. सत्तावीस कोटीची महाराष्ट्र शासनाकडून आपण योजना मंजूर केली, ह्या तुमच्या मुलांनी मंजूर करून घेतलेली आहे. कुणाचा आधार घेतला नाही. प्रत्येक टेबलवर फाईल फिरवली आणि ती फाईल फिरवत असताना अनेक अडचणी आल्या, परंतु अनेक अडचणींना धुडकावण्यासाठी माझ्या मागं ठामपणे शिंदे साहेब उभे राहिले आणि त्यांनी त्या योजनेसाठी मला प्रोत्साहन दिलं. एका महिन्याभरामध्ये ती योजना वामनराव तुमचं दुष्काळ कायमचा जाणार आहे. आनंद मला एका गोष्टीचा होणार आहे, माझ्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हांडा उतरला, तिला विहिरीवर हांड्याने पाणी आणायला जायला लागणार नाही, तिला नळाचं पाणी मिळेल, स्वच्छ घोडनदीचं पाणी मिळेल, दूषित पाणी घोडनदीचं नाही. त्याच्यासाठी फिल्टरेशन प्लांट सुद्धा आपण त्याच्यामध्ये करून घेतलेला आहे. प्रत्येकाला घरटी नळ दिलाय. ही योजना आपण त्या ठिकाणी केलेली आहे. सातगाव पठाराचं सांगायचं दुर्भाग्य याच्यासाठी, कित्येक वर्ष भारत स्वतंत्र झाल्याला किती वर्ष झाले ताई? आज तगायत त्या लोकांना प्यायचं पाणी आपण जर देऊ शकत नाही तर आपण जन्माला दहा पिढ्या जरी आलो तर आपल्या जीवनाचं सोनं होणार नाही. आणि ते काम तुमच्या ह्या मुलांनी केलंय, त्याचा अभिमान माझ्यासारख्याला आहे. परंतु पुढील भविष्य काळामध्ये तुम्ही सर्वजण या सुवर्णवेध फाउंडेशनला जॉईंट व्हा, बिडी अण्णा काळे फाउंडेशनला जॉईंट व्हा, त्यांना एकदा पुन्हा संधी करण्याची एक संधी द्या. चांगलं काम करण्यासाठी त्यांच्या मागं मी ठामपणे उभा राहील. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आमचे सगळं कुटुंब असेल, काळे परिवार असेल, हा सातत्यानं जाईल. तुम्हाला ज्या ज्या अडचणी येतील, बिडी काळ्यांचं दिलीप भाऊंचं कपिल आहे त्या ठिकाणी सातत्याने ऑफिसमध्येच बसलेला असतो. लाजायचं नाही, जी लाजली ती हुकली. परत सांगतो तुम्हाला, आता ह्या वहिनी जडीबुटी विकतात. उभा राहा, करपेवानी उभे राहा. यांना त्याचा काय फायदा आहे ते जडीबुटीचं सांगा. हे आयुर्वेदिकचा शतावरी असल, अनेक प्रकारच्या ज्या बेडकीचा पाला असेल, अनेक प्रकारच्या ज्या कंदमुळे आहेत, अनेक प्रकारचे जे वनस्पती आहेत, या सगळ्यांच्या दुकानात मिळतात. हा त्यांना जॉईंट व्हा. हाडसांदी, हाड तुटलं त्यांच्या दुकानात मिळते. मध घ्यायला जायची ओरिजिनल यांच्या दुकानात जा. त्यांचा धंदा करायसाठी नाही मी सांगत तुम्हाला, परंतु आयुर्वेदाने माणसाला काय फायदा होतो, ती ही महिला घरी दळती, पावडरी दळती, अमकं दळती, ते सगळं दळून विकती, पैसे भरपूर कमवती, पण आपलं दाखवत नाही मला पैसे मिळतात म्हणून. लोक खूप पैसे देतात तो आयुर्वेदासाठी. म्हणजे हा सुद्धा स्किल डेव्हलपमेंटचा एक विषय झाला. तुम्हाला पिठाची गिरणीतून तुम्हाला पीठ तयार करता येतात. आता या दोघींना सकाळी यांच्या नवऱ्यांना सांगितलंय, या दोघींना एक पिठाची गिरण मोठी आठ दिवस पिठाची गिरण टाकून द्या. बाजरी दळायला जा, माझी सून कामाला आहे शाळेत, इथे सहा वाजता कधी दळायला लावणार. गेले चिलेकरांच्या दुकानात, घेतलं पाच किलो पीठ, दोन दिवस गेलं, चांगलं पीठ द्यायचं दर्जेदार, ऑटोमॅटिक मार्केटिंग होतं. पहिले दहा किलो विकशाल, चांगली लोकांना चव आली, परत पंधरा किलो विकशाल, चांगली चव आली तर अजून वीस किलो जाशाल. हा एक धंद्याचा ग्रोथ असतो, ते आपल्या वाणीवरती असतो, आपल्या मेहनतीवरती असतो. तुम्हाला विनंती आहे, प्रत्येकीला बिझनेसमध्ये आपल्याला उतरायचं म्हणजे उतरायचंच. आता ही माझ्या भावड्याची आई इथं बसली, केळाचा धंदा, ती आणि मी समोरासमोर, तिचं केळाची हातगाडी आणि माझं जनरल स्टोअर समोर. किती वर्ष पाहतोय मी हातगाडीवरच मरती अजून. अरे बाबा पुढचा पोरं शिकलेली आहेत, पोरांकडून काहीतरी त्यांना दे. शासनाकडून तुझ्या मुलाला त्या ज्यूस करायचं मशीन दे, ते ज्यूस विकायला लाव, त्या ज्यूसावर प्रोसेसिंग कर आणि त्याच्यातनं तुझ्या मुलाला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळेल. फळं तर तू आणतीस आणि विकिती, खराब झालेली फेकून देती. एक एक खराब झालेलं सुद्धा सपाटा तर चांगल्या मला तुम्हाला काय सांगायला नकोय. टमाटर विकिता दहा खराब टाकीताच ना कॅरेटमध्ये, बटाटे टाकीताच ना. तसंच आपल्या जीवनामध्ये आपण सारखा वाण ज्याला विकता येतो, ज्याला माती विकता येतो, त्याचं जीवन सफल झाल्याशिवाय राहत नाही. त्र्याण्णव सालापासून मी त्या आईला पाहतोय, माझ्या आईला.
मला प्रत्येक माझ्या सुखदुःखामध्ये ती सामील झालेली, आधार दिलाय. वेळ प्रसंगी हे मुडद्या ही दोन केळं घे खायला, ही सुद्धा हक्काने म्हणलेली. मग सांगण्याचा हेतू काय माझा, इथं आता बघा माझ्या कुंभार समाजातल्या महिला इथं येऊन बसून गेल्या, मला वाटतं आता त्यांना गुळगुळी सुगडी कायच्यात ना गेल्या. पण तुमचा टाइमपास का घेतोय माहिती का तुम्हाला? काय आज मुहूर्त किती वाजता आहे? किती वाजता मुहूर्त आहे? तीनच्या पुढे मुहूर्त आहे. पोळ्या खाऊ नको बाई, माझ्या पहिले वावसायचा. तो जर चांगलं वावसलं तर आमचं भलं होईल, नाही तर होत नाही. मग आता तीन वाजता वावसायला सुरुवात करा. तीनचा मुहूर्त आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, सगळ्यांनी खिचडी घ्या, फराळाचं घ्या. अन्नदान पहिलं हे मी केलेलं आहे. अन्नदानाबरोबर आता तुम्हाला एक दिवा देणार आहे. हिंदू धर्मामध्ये दीपदान करायचं असतं. तो दिवा आमच्या नावाने नका लावू, तुमच्या पतीच्या नावानेच लावा. पण दरेकरांनी आणि काळ्यांनी दिला एवढंच म्हणा, एवढीच परमेश्वराका प्रार्थना करा. तुम्हाला अन्न, कपडा आणि अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन मूलभूत गजरा माणसाच्या जीवनामधील असतात. त्यात आम्ही तुम्हाला एक चांगला स्कार्फ देणार आहे. साडी दिली असती तुम्हाला तर तुम्ही घरात कपाटात ठेवली असती आणि कपाटात ठेवून लग्न आलंय पाहुणेचं तिला ती देऊन टाकली असती. त्याच्याऐवजी तुमच्या थंडीमध्ये तुम्हाला चांगला उबदार स्कार्फ आम्ही स्कार्फ दिलेला आहे. म्हणजे आम्ही वस्त्रदान सुद्धा केलेलं आहे. दानाची माणसामध्ये दान करत असताना एवढंच भान ध्यानात ठेवावं, मी काही समाजाचे उपकार नाही, परंतु तुमच्या रूपामुळे मिळालेला पैसा हा मला परमेश्वराने दिलेली बुद्धी आहे, ती दान करण्याची बुद्धी आहे. या माझ्या पत्नीला आणि कपिल काळेंना तुम्ही प्रचंड मताने विजय करा एवढीच विनंती करतो, थांबतो. सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.